नमस्कार मित्रांनो, तुमच्या अंगणात तुळशीचं रोप आहे का? असेल तर तुम्ही किती भाग्यवान आहात, कारण तुळशी म्हणजे एक झाड नाही, ती आपल्या संस्कृतीचा श्वास आहे. आणि आज आपण बोलणार आहोत त्या पवित्र उत्सवाबद्दल, तुळशी विवाहाबद्दल. दरवर्षी कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशीला तुळशी विवाह साजरा केला जातो. हा दिवस म्हणजे देव उठणे एकादशी, ज्या दिवशी भगवान विष्णू चार महिन्याच्या योगनिद्रेतून जागे होतात आणि त्या जागरणानंतर सुरू होतो शुभ कार्याचा हंगाम. लग्न, गृहप्रवेश, नव्या सुरुवाती, सगळं काही शुभच. तुळशी आणि शालिग्राम यांचा विवाह म्हणजे श्री लक्ष्मी आणि श्री विष्णू यांच्या दिव्य मिलनाचं प्रतीक. या दिवशी घराघरात तुळशीला साडी नेसवली जाते, फुलांनी सजावट होते, मंगलाष्टके म्हणतात, आरत्या गातात आणि वातावरणात एक वेगळीच भक्तिमय ऊर्जा निर्माण होते. तुळशी विवाह म्हणजे फक्त विधी नाही, तो आहे आपल्या संस्कृतीचा उत्सव. हा दिवस आपल्याला आठव आठवण करून देतो की श्रद्धा आणि निसर्ग या दोघांशी जोडलेलं नातं कधीच तुटायला नको. आपल्या आज्या सांगायच्या, तुळशीचं घरातलं वास्तव्य म्हणजे लक्ष्मीचा आशीर्वाद. आणि खरंच, जिथे तुळशी असते तिथे शांती आणि प्रेम, सकारात्मकता टिकून राहते. या दिवशी स्त्रिया उपवास करतात, देवदेवतांना नमस्कार करतात आणि तुळशीला नववधूप्रमाणे सजवतात. किती सुंदर भावना आहे ही ना! एका छोट्याशा रोपाला देवतेचा सन्मान देणं, हेच तर आपल्याला निसर्गाशी नातं जपायला शिकवतं. तुळशी विवाहानंतर सर्व शुभ कार्यांना सुरुवात केली जाते. हा दिवस म्हणजे नवीन सुरुवात, नव्या ऊर्जेचा आरंभ आणि श्रद्धेचं नवपर्व. मित्रांनो, तुळशी विवाह आपल्याला शिकवतो की भक्ती, प्रेम आणि निसर्ग यांचं एकत्र नातं म्हणजे आयुष्याचं खरं सौंदर्य. म्हणून जेव्हा तुम्ही तुळशी विवाह साजरा करता तेव्हा फक्त पूजा न करता त्या मागचं तत्त्व समजून घ्या. कारण जेव्हा श्रद्धा मनात असते ना, तेव्हा प्रत्येक दिवस तुळशी विवाहासारखाच पवित्र वाटतो. आणि जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नक्की सांगा हां, तुमच्या घरी तुळशी विवाह कसा साजरा केला जातो.